हजारोच्या संख्येने कॅण्डल मार्च काढून स्नेहलला वाहली श्रद्धांजली. अपघातस्थळी त्रिशरण चौकात शोकसभा. सोमवारी बोलेरो पिकअपने धडक दिल्याने मृत्युमुखी पडलेल्या स्नेहल चौधरी हिच्या मृत्यूने कुटुंबियासह अख्खे बुलढाणावासीय हळहळले होते. पोलिसांनी आरोपीला अटक करून तात्काळ बेलही दिली होती. या कारणावरून संतप्त जनतेने शहरातून हजारोच्या संख्येने कॅण्डल मार्च काढून अपघातस्थळी त्रिशरण चौकामध्ये शोकसभेचे रूपांतर होऊन स्नेहल चौधरीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शहरातून बेदरकारपणे वाहने चालवली जात असल्याने नागरिकांमध्ये संतप्त भावना आहेत. साखळी येथील मूळ रहिवासी व सध्या सुंदरखेडमधील चांडक लेआउटमध्ये वास्तव्यात असलेल्या संदीप चौधरी यांच्या पत्नी छाया चौधरी व त्यांची मुलगी अवघ्या 24 वर्षाची स्नेहल या स्कूटीने 10 फेब्रुवारीला दुपारी 12 वाजता आपले काम आटपून घराकडे निघाल्या होत्या. त्रिशरण चौकात त्यांच्या स्कूटीला MH 28 AB 1188 क्रमांकाच्या बोलेरो पिकअपच्या चालकाने धडक दिली. चालक सतीश बाहेकर दारूच्या नशेत तर होता. या घटनेत स्नेहलचा मृत्यू झाला असून आईवर दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत. उच्चशिक्षित स्नेहलचा अपघाती मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. समस्त नागरिकांमध्ये आरोपीला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. माय मराठीकडून स्नेहलला भावपूर्ण श्रद्धांजली.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
स्नेहलताई
बुलढाण्यासारख्या शांतताप्रिय शहरामध्ये भर दिवसा ढवळ्या अवघ्या 24 वर्षाची मुलगी तिच्या आईसोबत ही स्कूटीवरून जात असताना तिचा कुठलाही दोष नसताना मागून दारूच्या नशेमध्ये येऊन एक गाडी तिला बेदरकारपणे चिरडून जाते आणि त्या ठिकाणी गुन्हेगार हा कायद्यामधल्या पळवाटेमुळे मोकाट सुटतो, जामिनावर बाहेर पडतो आणि यासाठी काही लोकही प्रशासनावर दबाव आणतात, गुन्हेगाराला पाठीशी घालतात.
स्नेहलसारखा अतिशय तरुण मुलगी आपल्या कुटुंबातून, आपल्या बुलढाण्यातून तिच्या विनाकारण बळी जाऊ नये यासाठी ही गोष्ट बांधवांनो मुख्यमंत्र्यांपर्यंत, फडणवीस साहेबांपर्यंत, गडकरी साहेबांपर्यंत आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांपर्यंत जायला पाहिजे.
हे अतिशय दुर्दैवी आहे. अवघी 24 वर्षाची मुलगी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती त्या मुलीला अशा प्रकारे हकनाक आपला जीव गमवावा लागणं काहीही दोष नसताना, यामुळे प्रचंड मोठ्या जनभावनांचा उद्रेक झालेला आहे.
आपण परिवारापासून विसरला त्यांना ते अत्यंत संवेदनशील आहे. स्नेहल काय डोळ्यात पाहिली, आपण थांबायला नको, आपण थांबणार नाही.
आणि ही आज घडलेली घटना, 3 दिवसापूर्वी घडलेली घटना, ही घटना यानंतर पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने त्या आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
या ठिकाणी पोलीस कोर्टात थोडे आम्ही विद्या
त्याचं त्या ठिकाणी गाडीच्या संदर्भामध्ये त्याचे कुठलेही डॉक्युमेंट अपडेट नव्हते, त्यांचे स्वतःवर त्यांच्या त्या गुन्हेगारावर 2-3 याआधीही गुन्हे दाखल होते.
या परिवारावर कोसळलं सांगा, काय करायचं मायबापाने?
ही सगळी पार्श्वभूमी असतानाही सर्रासपणे जामिनावर त्यांना सोडलं जातं आणि हकनाक एका मुलीचा बळी जातो.
ज्या मुलीच्या एखाद्या वर्षामध्ये ज्या मुलीला तिच्या गळ्यामध्ये हार टाकायची वेळ होती, तिच्या बरोबरला कोणी घावणे केली या ठिकाणी, याच्यासारखं दुर्दैव यांच्या नसेल.
हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे प्रशासनाने किमान याची दखल घेऊन ही घटना यानंतर असे घडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी सगळे बुलढाणेकर रस्त्यावर उतरले आहेत.
स्नेह.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की सगळ्या महाराष्ट्रामध्येच आज अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रकार सुरू आहे आणि दुर्दैवाने बुलढाणा शहरातही अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून दुसऱ्या एका गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा हा प्रकार होतोय. खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे. एखादा जीव अकनाक त्या ठिकाणी जातो, काहीही चूक नसताना उद्याचं भविष्य असलेली मुलगी अवघ्या 24व्या वर्षी आपला जीव गमावते. निदान त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे प्रकार थांबवले पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली.
परवा बुलढाणा येथील श्रीशरण चौकामध्ये स्नेहल चौधरी नावाच्या अतिशय तरुण तडफदार युवतीचा निर्घृण अपघात झाला आणि त्या दुर्दैवी अपघातात तिचा अगदी घटनास्थळीच मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की जो बोलेरो चालवणारा चालक होता, वाहन चालक, तो मद्यधुंद अवस्थेमध्ये होता. त्यांनी मागून ती अतिशय शांतपणे गाडी चालवत असताना मागून तिला ठोस दिल्या गेली आणि ती पडल्यानंतर परत तिच्यावरून गाडी वाहन चालवलं गेलं. त्यात फार कठीण आहे हे. आणि हे केव्हा थांबणार? म्हणजे एकंदरीत म्हणावं लागेल की रोड अपघाताची दहशतच समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अपघात टाळायचे असतील तर शासनाने पूर्णपणे त्यांचे नियमही जरी असतील तर त्या नियमाची अंमलबजावणी कडकपणे झाली पाहिजे. कुठेही अपराधाला पाठीशी घातल्यानं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा सगळ्यांना आपल्याला माहीत आहे की प्रकरणं मॅनेज करण्यात येतात. अपघात झाल्यानंतरच तिथेच काहीतरी देऊन घेऊन ते सगळं भागवलं जातं, थांबवलं जातं आणि इथेच यांचं वळ वाढतं आणि हे वाहन चालक तिथे उंदरतात, मस्ती येतात आणि बेधुंद अवस्थेमध्ये पाहिजे तसं वाहन चालवतात आणि अनेक बळी घेतात. स्नेहलचा बळी हा बुलढाणेकरांसाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे, दुःखदायक वेदनादायी बाब आहे. तिला न्याय मिळालाच पाहिजे आणि अपराधाला तो खरं त्याला जमानत मिळाली, त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्यालाच नाही तर आता याच्या पुढे अशा वाहन चालकांवर वचक बसला पाहिजे अशी विनंती करते आणि तिला श्रद्धांजली देऊन थांबते.